नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
उपसतोय का आता छगन भुजबळ? याच्यासाठी सांगितलं होतं, मराठ्यांच्या जीवावर निवडून येऊन मंत्री झालेला आहे, सावध राय. आता येवल्यातले लोक म्हणतात, पाटील तुम्ही त्याला निवडून द्या म्हणलं तरी आम्ही पाडणार आहेत. घे खुटा गुतून आता. तो म्हणला होता मी पाचर ठोकली मराठ्याच्या आरक्षणात. आता मराठ्यांनी कसा खोटा ठोकला उपटतो का तुला? असून दे, मी अडाणी आहे, पण मराठ्याला आरक्षण दिलं का नाही? मी सरकारला सांगितलं होतं 54 लाख नोंदी निघाल्या. सरकारनं मला प्रोसिडिंग बुक देऊन सांगितलंय 54 लाख नाही 57 लाख नोंदी निघाल्यात. म्हणलं बरं झालं हो मग तर. एका नोंदीवर 40-50 प्रमाणपत्र निघत आहेत. आपण तीनच धरू तरी 1.5 कोटी मराठा आजच आरक्षणात गेलाय. मी अडाणी आहे, छगन भुजबळ म्हणतो तर अडाणी आहे, पण दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? तो म्हणतो कसला का दिसतो तो, तुला काय करायचं, मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी दिसून देईन कसला बी. तुला दोन्ही दोन्ही कामात हारिलं का नाही म्या? तुला आरक्षणात हारिलं, तुला खोटा उपटेन म्हणलं उपटेला का नाही म्या? मया मराठ्याला म्या एकदा सांगितलं, मराठ्यांचे मतात ताकद दिसली पाहिजे, मराठ्यांना भिले पाहिजेत, मराठ्यांच्या मताची दहशत झाली पाहिजे, माझ्या माता माऊलीला किंमत आली पाहिजे, ताकदीनं पाडा. मराठ्यांनी रपा रपा सगळेच पाडिले. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीनं मी आज चंद्रकांतदादा पाटलांना सांगतो, सरकारची सुपारी घेऊन बोलू नका. आम्हाला अभ्यास नाही म्हणताय, पण अभ्यास तुम्ही करा. आधी सूचना वाचा काय होती. आमची मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. दुसरी मागणी अधिसूचनेची अशी आहे, एका मराठ्यांची जर नोंद निघाली, ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, हे मी 10 महिन्यापासून तुमच्या साक्षीने बोलतोय आणि मराठ्यांनाही सांगतो, लक्षात ठेवत जा. ज्या मराठ्यांची नोंद निघाली आणि ज्या मराठ्यांची नोंद निघाली नाही, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच नोंदीच्या आधारावर नोंद न निघालेल्या मराठ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सगळे सोयरे म्हणून.
चंद्रकांत दादा पाटील गैरसमज पसरायला लागलेत मराठ्यात. त्यांना वाटतंय मराठ्याला काही कळतच नाही. ते काय म्हणतात माहितीये का? ते म्हणतात 2017 सालीच हा कायदा पारित केलेला आहे, ज्याची नोंद निघाली त्याच्या नातेवाईकाला सोयऱ्याला दिली जाती. म्हणजे नोंद निघाली की त्याच्या नातेवाईकाला सुद्धा दिलं जातं, सोयऱ्याला सुद्धा दिलं जातं. चंद्रकांत दादा, तुम्हाला सोयऱ्याचा नातेवाईकाचा फरकच कळाला नाही आणखी. ते सोयरे कोणाला म्हणतात माहिती का तुम्हाला? ते म्हणते ज्याची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्याला देतो ना राव आम्ही. म्हणलं कोणत्या सोयऱ्याला देता तुम्ही? त्यांनी सांगितलं ज्याची नोंद निघाली त्याच्या चुलत्याला, पुतण्याला, आजोबाला, आजाला. आयला म्हणलं तुमच्यात हे सोयरे कवापासून झाले? चुलते पुतणे लग्न कवापासून करायला लागले? आमच्यात नाही वा चुलत्याचं आणि पुतण्याचं लग्न होत, तुमच्यात होतं का? त्याला सगळे सोयरे नाही म्हणत. म्हणलं आपली व्याख्या अशी आहे, ज्या मराठ्यांची नोंद निघाली त्याच्या सोयऱ्यांना सुद्धा द्यायचं, नोंद नसली तरी. व्याख्या अशी आहे, मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार राज्याअंतर्गत लग्नाच्या सोयरिकी जुळतात, गणगोतात ते सगळे सोयरे. आणि ते टिकवायची जबाबदारी सुद्धा तुमची. आम्ही काय सरकारमध्ये नाहीच, ती सरकारची जबाबदारी, हेही त्यांना सांगितले.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।